नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण महिला व बालविकास विभागामध्ये भरती निघालेली आहे. नवीन जागांसाठी ही भरती सुरू झालेली आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता फक्त 12वी उत्तीर्ण असले तरी तुम्ही इथे अर्ज करू शकता. याची डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर महिला व बालविकास विभाग आद्य एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प अंतर्गत शासन निर्णयानुसार विविध रिक्त असलेल्या खालील गावात रिक्त पदे भरण्याकरिता मान्यता देण्यात आली आहे. तरी पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर अर्ज सादर करावेत. 12वी उत्तीर्ण उमेदवारांना सरकारी विभागात नोकरी मिळवण्याची ही चांगली आणि उत्तम संधी निर्माण झालेली आहे. या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्यावा. महिला व बालविकास विभागमध्ये रिक्त पदाच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहीर केले आहे. भरतीची जाहिरात बालविकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्पद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर भरतीचा विभाग आहे महिला व बालविकास विभागाद्वारे ही भरती जाहीर रात प्रसिद्ध केलेली आहे. भरतीचा प्रकार आहे सरकारी विभागात नोकरी मिळवण्याची ही चांगली व उत्तम संधी आहे. भरतीची श्रेणी आहे महाराष्ट्र शासन, राज्य सरकार, स्टेट गव्हर्नमेंट अंतर्गत ही भरती केली जात आहे. पदाचे नाव अंगणवाडी मदतनीस ही पदे भरली जाणार आहेत. शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण असलेले उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकतात, ते पात्र ठरणार आहे. अर्ज स्वीकारण्याची पद्धत ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे आणि मासिक पगार तुम्हाला 5500 रुपये असणार आहे. वयोमर्यादा कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 40 वर्ष असे वय असलेले उमेदवार इथे अर्ज करू शकणार आहे. भरतीचा कालावधी परमनंट नोकरी आहे. ही परमनंट नोकरी मिळवण्याची एकूण पदे 28 भरली जाणार आहे आणि नोकरीचे ठिकाण सांगली, मिरज, कुपवाड हे जॉब लोकेशन आहे. सांगली, मिरज, कुपवाड. वरील पदासाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता, इतर अनुषंगिक पात्रता याबाबतचा सविस्तर तपशील दर्शविणारा नमुना अर्ज संबंधित प्रत्येकाच्या ग्रामपंचायत, पंचायत समिती, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प कार्यालयाची नोटीस बोर्डवर उपलब्ध आहे. मदतनीस पदासाठी किमान 12वी उत्तीर्ण आवश्यक आहे आणि 12वी व पदवीधर, पदव्युत्तर व संगणक परीक्षा उत्तीर्ण पात्रता प्रमाणपत्र व इतर शैक्षणिक पात्रतेचे गुणपत्रक असलेले साक्षांकित प्रत जोडणे आवश्यक आहे. निवडीचा नियम व अटी इत्यादी माहितीकरिता बालविकास प्रकल्प अधिकारी आटपाडी यांचे कार्यालयीन कामकाजाचे दिवशी सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत संपर्क साधावा. आटपाडी येथे बालविकास प्रकल्पाचे जे ऑफिस आहे तिथं तुम्ही कार्यालयीन वेळेत 10 ते 6 वाजेपर्यंत संपर्क साधू शकतात. या भरतीसाठी फक्त स्थानिक उमेदवार अर्ज करू शकणार आहे. जे सांगलीत राहणारे आहे तेच इथं अर्ज करू शकणार आहे. आणि अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख 10 सप्टेंबर ही आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता सर्वांनी नोट करून घ्या. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय, आटपाडी, जिल्हा सांगली. ह्या भरतीची संपूर्ण जाहिरातीची PDFची link तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथे जाऊन सर्वांनी ती काळजीपूर्वक वाचून घ्यावी, मगच अर्ज करावे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.